श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी अनुभवाची प्रचिती घ्यायची असेल तर फक्त स्वामींची ही सेवा करा. स्वामींची कृपा आपल्यावर व्हावी आणि त्याचबरोबर स्वामींचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा यासाठी आपल्यातील अनेक स्वामी सेवेकरी स्वामींची सेवा, पूजा, अर्चना अगदी मनापासून करत असतात आणि त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी स्वामींना अभिषेकही घालतात. कारण जर स्वामींची कृपादृष्टी आपल्यावर झाली किंवा स्वामी आपल्यावर प्रसन्न झाले तर यामुळे काय होते आपल्याला हे माहीतच आहे. जर स्वामींची कृपादृष्टी आपल्यावर झाली तर यामुळे आपल्या मनामध्ये असणाऱ्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्याचबरोबर आपल्यावर किंवा आपल्या घरावर जे काही संकट आले आहे त्यापासून स्वामी आपले नक्कीच रक्षण करत असतात. परंतु आपल्यातील अनेक स्वामींचे भक्त आणि स्वामी सेवेकरी यांचे असे म्हणणे असते की आम्ही तर खूप दिवसापासून स्वामींची सेवा करत आहोत, रोज स्वामींना स्नान अभिषेक घालतो, तरीही स्वामी आम्हाला अनुभव किंवा प्रचिती देत नाहीत. मग स्वामी आमच्यावर नाराज आहेत का, असे अनेक प्रश्न हे आपल्याला पडतात. जर तुम्हीही स्वामींची सेवा करत असाल आणि तुम्हालाही स्वामींची प्रचिती हवी असेल किंवा स्वामींचे अनुभव हवे असेल तर आज आपण अशी एक स्वामींची प्रभावी सेवा करणार आहोत. ही सेवा जर आपण आपल्या घरामध्ये अगदी मनापासून आणि श्रद्धेने केली तर यामुळे काही दिवसांमध्येच आपल्याला स्वामींची प्रचिती येईल. चला तर मग जाणून घेऊया कोणती आहे ही स्वामींची प्रभावी सेवा.
त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थांची सेवा केली की अनुभव येतातच, प्रचिती येतेच, परंतु ती सेवा पूर्ण मनोभावाने, श्रद्धेने आणि स्वामी समर्थांवर विश्वास ठेवून केली तर मग एका दिवसात, 5 दिवसात, 10 दिवसात, एका महिन्यात अनुभव नक्की येतात. स्वामींची शक्ती ही महान आणि चमत्कारिक शक्ती आहे. तुम्हाला सुद्धा स्वामी समर्थांची शक्ती बघायची असेल, त्यांची कृपा मिळवायची असेल, त्यांना प्रसन्न करायचे असेल, तुमच्या इच्छा पूर्ण करायच्या असेल तर तुम्ही सुद्धा स्वामींची ही सेवा एकदा नक्की करून बघा. ही सेवा तुम्हाला 3 महिने करायची आहे. 3 महिने न चुकता, एकही दिवस न टाळता तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा करत असताना जर मध्ये काहीतरी समस्या आली तर तुम्ही ती सेवा 1-2 दिवस, 4-5 दिवस टाळू शकता, परंतु 3 महिने न चुकता तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि या सेवेमध्ये तुम्हाला फक्त 2 गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट ती म्हणजे तुम्हाला श्री स्वामी समर्थ यांच्या नामाचा मंत्र जाप करायचा आहे आणि तोही 11 माळी करायचा आहे. तुम्हाला श्री स्वामी समर्थ यांच्या नामाचा जप करायचा आहे. जप झाल्यानंतर तुम्हाला स्वामी चरित्र सारा अमृत या पारायणाचे, या ग्रंथाचे क्रमशः 3 अध्याय रोज वाचायचे आहे. अशा प्रकारे ही स्वामींची सेवा आपल्याला सलग 3 महिन्यापर्यंत रोज 3-3 अध्याय वाचायचे आहेत. एकूण 21 अध्याय असतात. एका दिवसात 3 अध्याय वाचले तर 7 दिवसात ते पूर्ण होतात.
पण 8व्या दिवसापासून पुन्हा नवीन 3-3 अध्याय सुरू करावे. असे तुम्हाला 3 महिने ही सेवा करायची आहेत आणि 3 महिन्याच्या आतच किंवा 3 महिन्यानंतर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील आणि स्वामींची शक्ती, स्वामींचा अनुभव, स्वामींची प्रचिती तुमच्या डोळ्यासमोर असेल. फक्त मनोभावाने स्वामींवर विश्वास ठेवून ही सेवा अवश्य करा. स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांना एकटे पाडत नाही. स्वामी समर्थांचे केवळ नाव घेतले की आधार मिळाल्यासारखे वाटते, असा स्वामी भक्तांचा अनुभव आहे. स्वामी नामामुळे प्रतिकूल परिस्थितीतही सकारात्मकता मिळते, असे अनेक नानाविध अनुभव सांगणारे हजारो जण सापडतील. पण स्वामी महाराजांच्या अनेक विधी कथा या स्वामी भक्तांच्या स्वानुभवातून पुढे आलेल्या आहेत. त्यातून सकारात्मकता आणि प्रेरणा मिळते, नवा विश्वास निर्माण होतो, स्वामींवरील श्रद्धा आणखीन बळकट होते, असे अनेक जण सांगतात. अशीच एक कथा सांगितली जाते. यामुळे भिवू नकोसचा मंत्र पुन्हा प्रत्ययाला येतो. स्वामींचा असाच आणखी एक अनुभव आपण बघणार आहोत. महारुद्रराव नावाचा एक श्रीमंत व्यक्ती होता. त्याची मुलगी राधा हिचा विवाह जमत नव्हता. एकीकडे श्रीमंत घरच्या मुलीला कशी मागणी घालायची या विचाराने अनेक जण स्थळे सुचवत नसत, तर दुसरीकडे श्रीमंत स्थळे यायची, पण मोठा हुंडा मागितला जायचा. हुंडा देणे आणि घेणे महारुद्ररावांना अजिबात मान्य नव्हते. शेवटी स्वामींना स्मरून ते पुन्हा प्रयत्न करतात. काही दिवसांनी सर्व प्रकारे योग्य स्थळ येऊन राधेचा विवाह निश्चित होतो. महारुद्ररावांना आनंद होतो. स्वामींच्या मठात जाऊन सहस्र भोजन घालण्याचा संकल्प करतात.
आम्ही काय पहारेकरी आहोत का? आम्ही आधीच सांगितले होते स्वामींची भेट घेण्यासाठी महारुद्रराव येतात, तेव्हा सावधगिरी बाळगा, हलगर्जीपणा करू नका, अशी सूचना स्वामी त्यांना करतात. मात्र आनंदाच्या भरात महारुद्रराव स्वामी वचनाकडे महारुद्रराव फारसे लक्ष देत नाहीत. सहस्र भोजनाचा संकल्प पूर्ण होतो. बाकीची मंडळी झोपतात. तेवढ्यात, अरे झोपला काय आहेस, चोर येऊन सर्व लुटून गेले आहे, असे स्वामी अचानक अर्ध्या रात्री ओरडतात. महारुद्रराव पाहतात तर राधेच्या विवाहासाठी केलेल्या सर्व दागिन्यांसह त्यांचे सर्व सामान चोर लंपास करतात. महारुद्रराव स्वामींना म्हणतात की स्वामी, चोर आले तेव्हाच का नाही सांगितले? यावर स्वामी म्हणतात की अरे आम्ही काय पहारेकरी आहोत का? आम्ही आधीच सांगितले होते सावध राहा म्हणून, पण तुम्ही गाफील राहिला. महारुद्रराव स्वामींना शरण जातो. स्वामी सांगतात की 5 चोर होते, शोध घ्या त्यांचा. महारुद्रराव आणि चोळप्पा गावच्या पाटीलाकडे धाव घेतात. महारुद्रराव आणि चोळप्पा विचार करतात तेव्हा चोळप्पांना भगवान देशपांडे यांची आठवण होते. महारुद्रराव आणि चोळप्पा त्यांच्याकडे जातात. देशपांडे मदत करायला तयार होतात, परंतु माझा एक मित्र आहे, तो गावचा पाटील आहे, त्यांना मदतीला घेऊ शकतो असे ते सुचवतात. सर्वजण पाटलांकडे जाऊन त्यांना सर्व हकीकत सांगतात. पाटील चोरांच्या एका ठिकाणाची झडती घेतात. तिथे 2 चोर सापडतात. शिक्षा कमी करण्याची लालूच देऊन अन्य तिघांना पकडण्यासाठी 2 चोरांना पाटील तयार करतात. ठरलेल्या ठिकाणी 3 चोर येतात आणि पकडले जातात. महारुद्ररावांना त्यांच्या सर्व वस्तू मिळतात. सर्व सुख असताना स्वामी उपासनेची काय गरज? ते सर्वजण स्वामीकडे येतात आणि म्हणतात की सर्वजण आम्हाला विचारतात की आम्ही स्वामी भक्ती का करतो, सर्व सुख असताना स्वामी उपासनेची काय गरज? तेव्हा मी त्यांना उत्तर देतो की स्वामी भक्तीने समाधान मिळते. आता मला जाणीव झाली की स्वामी भक्तीने आधारही मिळतो. कार्य करताना जेव्हा मन कामापासून पुरावृत्त होऊ लागते तेव्हा सद्गुरूंचे नाव त्याला धीर देते. सद्गुरू माणसाचे भय नष्ट करून त्याला कार्य करण्यासाठी प्रेरित करते. यावर स्वामी स्मितहास्य करतात आणि म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.